प्रत्येकाचा सन्मान करणं आमचं कर्तव्य होतं. तरी पण प्रातिनिधिक स्वरूपात ज्या ज्या मान्यवरांचे सन्मान सोहळ्यात चित्रीकरण दिसत आहे, त्यापेक्षाही अधिक मान्यवर या सोहळ्यात आपला स्वतःचा अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासून मनापर्यंत पुन्हा एकदा हार्दिक.
लोकांनी हा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी हा चॅनल कृपया सबस्क्राईब करावा, कारण माझ्या गावातील सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि शैक्षणिक अशा नवनवीन व्हिडिओ यामध्ये समाविष्ट झालेले असतात. तरुणांच्या माध्यमातून विविध संकल्पना समोर येतात, त्या संकल्पना आमच्या गावामध्ये राबवल्या जातात. त्या छोट्या संकल्पना मोठ्या अभियानाच्या रूपात राबवल्या जातात. त्यामध्ये मेरे पापा की सायकल, वटवृक्ष संकल्पना, मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांची त्वचारोग निर्मूलन अभियान, स्वच्छता अभियान अशी वेगवेगळे अभियान सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे राबवले जातात आणि त्याचे सर्व व्हिडिओज या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळतील. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे दरवर्षी एक नवीन काम लोकसहभागातून होतं. दोन हजार सात साली श्रीराम मंदिर आणि श्रीराम मंदिराचं काम लोकसहभागातून झालं. त्यानंतर पेव्हर ब्लॉक श्रीराम मंदिरासमोरील प्रांगणात बसवण्यात आले, तेही लोकसहभागातून. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील आठवडा बाजार आणि त्याची जागा ही लोकसहभागातून. श्री संत महिपती विद्यालय श्री क्षेत्र तांभेरे या विद्यालयाच्या पाच खोल्याही लोकसहभागातून. बळीराजा शिल्प गुहा येथील श्रीराम मंदिराची कमान, मोरेश्वर मंदिर, तसेच महादेव मंदिर, मारुती मंदिर, रेणुका माता मंदिर ही सर्व कामे लोकसहभागातून झालेली आहे. अशीच कामे वेळोवेळी तरुणांच्या माध्यमातून होत असतात आणि हेच व्हिडिओ आम्ही या चॅनलच्या माध्यमातून जनमानसात प्रसारित व्हावी हीच अपेक्षाने टाकत असतो. त्यासाठी आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.